विद्युत करंट लागून 21 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. सरकारी हॉस्पिटल येथे शवविच्छेदन करून मृतदेह घरच्यांच्या दिला ताब्यात. एका 21 वर्षीय तरुणाला विद्युत करंट लागून यामध्येच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना उघडकीस आली आहे आणि उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे त्या तरुणाचे शवविच्छेदन करून मृतदेह घरच्यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. प्राथमिक माहिती अशी की ओंकार केशर जाधव, वय 21 वर्ष, राहणार बेलदरी, तालुका महागाव, हा काल दिनांक 13 जून 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 10 वाजताच्या सुमारास बेलदरी येथील त्याचे राहते घरासमोरील रस्त्यावर पडून होता. उपस्थित लोकांनी सांगितलेल्या प्राथमिक माहितीप्रमाणे घरासमोरील थोड्या अंतरावर एक विद्युत वायर कट असलेल्या अवस्थेमध्ये होता. हा घरून निघाला असता अचानकपणे ओंकार याचा हात त्या कट झालेल्या वायरला लागला आणि तेथेच तो जागेवर चिपकला. दुर्दैवाने त्यावेळी त्या ठिकाणी कोणताच व्यक्ती उपस्थित नव्हता. काही वेळेच्या अंतराने ओंकार याची चेतना गेल्याने तो रस्त्यावर पडला. जेव्हा या घटनेची माहिती तेथील उपस्थित लोकांना मिळाली, त्यांनी तात्काळ ओंकार यास पुसद येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले, परंतु तेथील डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. त्यानंतर त्यास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले. मृतक ओंकार केशर जाधव हा एकुलता एक मुलगा आणि घरातील सर्वात लहान होता. सदर घटनेने जाधव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मृतक ओंकार पश्चात दोन मोठ्या बहिणी, आई बाबा असा आप्त परिवार आहे.